गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
तरी कुठे गेलाय? एक बरोबर सांगते, एक अमरावतीला सांगते.
नाही, नाही, लावू नका, लावू नका, लावू नका. नाही, आपले रे, आपले रे. जाऊ द्या मला बाहेर.
अप्पर वर्धा धरणग्रस्त कृती समितीच्या वतीने गेल्या 9 महिन्यापासून मोर्शी तहसील कार्यालय येथे विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांच्या समस्यांकडे शासन व प्रशासन लक्ष देत नसल्याने आज 22 फेब्रुवारी रोजी वरुड तहसीलदार यांना निवेदन देऊन प्रकल्पग्रस्त शेतकरी आमदार देवेंद्र भुयार यांच्या कार्यालयात निवेदन देण्यासाठी गेले असता पोलिसांनी आमदार अनुपस्थित असल्याने आंदोलनकर्त्यांना माहिती दिली. मात्र या दरम्यान काही प्रकल्पग्रस्त शेतकरी आमदार कक्षात पोहोचले असता पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करत या आंदोलनकर्त्यांना बाहेर काढत ताब्यात घेतले. त्यामुळे आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांमध्ये संताप निर्माण झाला. या दरम्यान वयोवृद्ध आंदोलनकर्ते शेतकरी पुंडलिकराव तायवाडे यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांना ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. अप्पर वर्धा धरणग्रस्त शेतकऱ्यांच्या अनेक समस्या असून त्या मागण्या शासनाने तात्काळ निकाली काढाव्या याकरता अनेकदा यांचे आंदोलन सुरू आहे. तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्या जात असल्याने आज हे शेतकरी तहसील कार्यालयात पोहोचले होते. या कार्यालयात नंतर पोलिसांनी आंदोलनकर्ते उमेश शहाणे, सुरेंद्र सेरस्कार, मोहन पात्रे, नानाजी पात्रे, राजकुमार ढंगार, चरण बाळसकर या शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तर या घटनेची माहिती होताच योगेश घारड व विक्रम ठाकरे यांनी पोलीस स्टेशन गाठत शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. रवींद्र इंगोले, adhayayan samachar लाईव्ह, वरुड.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? जय भवानी, जय शिवाजी.
अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय. अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय. भवानी, भवानी, अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय. असा कसा देत नाही? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? न्याय दे, न्याय दे, न्याय दे, न्याय दे, न्याय दे.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
6 महिन्यापासून मोर्शी इथे आंदोलन करत आहे. त्यामुळे त्याच्यात आम्ही आमदार साहेबांना कितीदा तरी फोन करून, निवेदन देऊन आम्ही पेंडॉलमध्ये बोलवण्याचा प्रयत्न केला, पण एकही वेळा आमदार साहेब अजून आले नाही. त्यामुळे आज आमदार साहेब वरुडला आहे हे आम्हाला कळलं. त्यामुळे आम्ही वरुडला आमदार साहेबाच्या भेटीला आलो. भेटीला म्हटलं म्हणजे एक निवेदन द्यायचं बा, शेतकरी पुत्र म्हणून पुऱ्या मतदारसंघामध्ये वागते हे, त्या अनुषंगातून आम्ही आमदार साहेबाला निवेदन द्यायला आलो. पण आमदार साहेब घरी नव्हते असं सांगण्यात आलं. आणि दुसरे जे PA होते ते म्हणत होते का अमरावतीला गेले. पहिल्या PAनं सांगितलं वरुडले आहे. दोन्ही PAनं चुक एकामेकाचे म्हणजे विरुद्धार्थी बोलणं झालं. आम्ही आमदार साहेबाला निवेदन द्यायच्या अनुषंगाने त्यांच्या घरी गेलो, पण आमचं निवेदन घेतलेलं नाही. तिथं पोलीस प्रशासन पूर्णतः तैनात होती आणि पोलीस प्रशासनानं आमच्यावर निवेदन द्यायच्या वेळेस लाठीचार्ज केला. त्यामुळे माझ्या दंडाला पाठीला ओय आले. अशा इंग्रजी हुकूमतवाल्या माणसाला आम्ही निवडून देऊन खूप मोठा गुन्हा केला असं आम्हाला वाटते. आम्ही आमच्या वर्गणीतून पैसा जमा करून रात्रंदिवस त्याच्या आमदाराच्या मागे फिरलो आणि त्याला आमदार साहेबांना आम्हाला हे बेनिफिट दिलं. याच्यापेक्षा दुःख कोणतंही आम्ही सांगू शकत नाही.